म्हणजे घटनाबाह्य मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री hmm. कोस्टल रोडच्या प्रत्येक पाचशे पाचशे मीटरच्या उद्घाटनला जायला लागलेले आहेत आपण पाहिलं असेल जे आमचं स्वप्न होतं आणि आमचं पूर्णपणे काम आहे याच्यात काडी मात्र संबंध नाही फडणवीस साहेबांचा काडी मात्र संबंध नाही उलट त्यांनी कोस्टल रोडला चौदा ते सतरा परवानगी देणं उशीर केलं केंद्र सरकारमधून आज आपण पाहतोय ते कोस्टल रोड मध्यंतरीच्या काळात सकाळी हो आठ ते संध्याकाळी पाच असं सुरू केलेलं मग आता दुसरा टप्पा मग तिसरा टप्पा मग चौथा टप्पा शिवसेनेचं किंवा महाविकास आघाडीचं सरकार जर आज असतं तर आमच्या प्रत्येक महिन्याच्या पाहणीच्या वेगाने डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत पूर्णपणे कोस्टल रोड तयार झाला असता आता त्यांना थांब थांबवण्यात मुद्दा म्हणून आलं जसं मंत्रिमंडळातून बाहेर ठेवलं थांबवलं आहे की त्याच्यात काही योगायोग होता हे आम्हाला कसं माहिती आहे की जे जवळचे मैत्री जपतात बघा तिथून हात करतात सगळे जे मैत्री जपतात त्यांचाच घात भाजप करतं आणि ते भाजपचं ब्रीद वकील ज्यांनी दिली आम्हाला साथ त्यांचाच आम्ही केला घात असं भाजप म्हणतं आम्ही एकच आमचं शब्द पाळत असतो रघुकुल रीत सदाचली आहे प्राण जाय वचन ना न जाय हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मला वाटतं एक आपण पाहिलं पाहिजे ज्यांनी पहिलं चारशे प्लस चा दावा केला होता त्यांना दोनशे चाळीसनी दोनशे चाळीस वर या देशाने आणलेला आहे महत्वाची गोष्ट हीच आहे या देशात जनतेच्या मन की बात चालणार एका व्यक्तीची मन की बात मुंबईत चोवीस वॉर्ड्स आहेत त्याच्यातून साधारणपणे पंधरा वॉर्डमध्ये असिस्टंट कमिशनर म्हणजे वॉर्ड ऑफिसर पूर्णपणे नियोजित झालेले नाहीत अजून तिथे नेमलेले नाही आहेत ते कधी नेमणार हिंद माता परिसरात जे आम्ही रेनवॉटर होल्डिंग टँक केला होता त्याचे पंप काल रात्री चालू केले होते की नव्हते मुंबईत पावसाळ्यापूर्वीच्या बैठक असतात आम्ही देखील वॉर्ड ऑफिसमध्ये परवा बैठक घेतली आम्हाला सांगितलं होतं सत्त्याण्णव टक्के काम पूर्ण झालं आणि अमुक टक्के काम पूर्ण झालं आहे कोळीवाडत असेल आज आम्ही बिडडीत फेरी घेत आहोत अनेक ठिकाणी मुंबई महानगरपालिकेची फ्री मान्सूनची कामं पूर्ण झालेली नाही आहेत रस्त्याची जी कामं हो, आहेत खोदकामाची जी कामं आहेत काम काम ती अजून पूर्ण झालेली नाही आहेत आणि अशा परिस्थितीत वॉर्ड ऑफिसर नसताना मुंबई असेल किंवा पुणे असेल दोन्ही आपण पाहते परिस्थिती काय झाली का पावसात बरोबर आहे बीपीटी मध्ये दोन महत्वाचे प्रश्न आहेत एक तर आपण पाहत आहे तिथे अनेक जे रहिवासी आहेत त्यांना मध्यंतरीच्या काळात बाहेर काढणार अशी भीती होती ह्या भाजपाकडून दुसरं म्हणजे तिकडची जी बी डी चाळ आहे तिथे देखील अरविंद सावंत साहेब असतील आम्ही सगळे असू स्थानिक आमदार असतील आम्ही सगळ्यांनी सतत मागणी केली केंद्र सरकारकडे की त्यांचं देखील असंच रिडेव्हलपमेंट व्हावी भाजपच्या केंद्र सरकारने नाकार दिला होता तरी देखील आम्ही लढू आणि आज आपण पाहत आहे केंद्र सरकार बहुमतातून खालती आल्यानंतर अशी इच्छा आहे आमची की आता तरी आमच्या मन की बात ऐको नुसतं एका व्यक्तीची मन की बात नको आपल्याला सर्वांना आठवत असेल एक ऑगस्ट दोन हजार एकवीसच्या दिवशी आपण हे बी डीचं काम सुरू केलं होतं महाविकास आघाडी सरकारचं काम होतं आणि ते काम आम्ही प्रत्येक महिन्यात येऊन पाहत असतो पाहणी करत असतो आता पहिला टप्पा जवळपास पूर्ण होत आलेला आहे पहिल्या टप्प्यात ज्यांना ज्यांना लॉटरीची घरं मिळालेली आहेत त्यांना कदाचित घरं डिसेंबर किंवा जानेवारीपर्यंत मिळतील ही वचनपूर्ती आहे कारण आम्ही सांगितलं होतं त्यावेळी की तीन वर्षात ती घरणं पूर्ण होतील अनेक राजकीय पक्षांनी ह्याच्यात अडथळे निर्माण करण्याचे प्रयत्न केले अजून देखील करण्याचा प्रयत्न करत आहेत पण आम्ही तेच सांगते काही सूचना असतील ते नक्की श सरकारने करायला पाहिजेत पण जे घटनाबाहेर सरकारमध्ये बसलेत त्यांनी वेग कमी करण्याचा प्रयत्न करू नये आज देखील इकडचे रहिवासी जे आहेत स्थानिक रहिवासी जे आहेत जा बी असतील आमच्या इकडचे वरळीचे असतील नामजोशीचे असतील वडाळ्यातले असतील हे सगळेच चांगल्या घरांच्या आशेत आहेत आणि आपण पाहतंय की वरळीत तर इथे डोळ्यासमोर घरं बनत आहेत कमीत कमी लोकं ट्रान्झिट कॅम्पला गेलेली आहेत नाम जोशीला देखील आम्ही काम पाहत असतो तिथे आता आपण ग्राउंड फ्लोरपर्यंत आलेलो आहे असंच बी पी टीचं जे बी पी बी डी आहे तिथे आम्ही केंद्र सरकारकडे मागणी केली होती त्या लोकांनी तिथे नाकार दिलं होता तरी देखील आम्ही पाठपुरावा करणार आहोत मुख्य गोष्ट हीच आहे की आपण पाहता जे स्वप्न होतं ते आमच्या मागेच उभं राहिलेलं आहे पहिला टप्पा हा पूर्णतः आलेला आहे आणि कदाचित पुढचे लगेच दोन तीन टप्पे जे आहेत ते पुढच्या सहा सात महिन्यात देखील असेच तयार होतील आणखी वेग कमी केले जात आहे म्हणजे नाही म्हणजे लॉटरीचा काही लोकांनी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला आहे लॉटरी थांबवण्याचा प्रयत्न केलेला आहे मागण्या काही काही लोकांनी बदललेल्या आहेत ज्या काही मागण्या वेगळ्या वेगळ्या सरकार पूर्ण करत असेल नक्की करावं त्यांच्या त्यांच्या क्षमतेने पूर्ण करावं परंतु वेग कमी करू नये आणि काम जे आहे ते सुरळीत चालू तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी